राज्याचे उच्च तंत्र शिक्षण मंत्री चंद्रकांत दादा पाटील यांच्या माध्यमातून खरं तर कोथरूड आहे, खडकवासला मतदारसंघातला वारजे परिसर असेल, या परिसरामध्ये बस सेवा या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. खरं तर आम्ही सर्वजण त्यांचं अभिनंदन करत आहोत की ही बस सेवा जी आहे ही या वारजे परिसरातील विविध सोसायट्यांमधून मेट्रोचं जे स्टेशन आहे या मेट्रो स्टेशनपर्यंत ती चालू राहणार आहे आणि ही बस सेवा ही मोफत असणार आहे. या ठिकाणी ज्येष्ठ नागरिक असतील, विद्यार्थी असतील किंवा अन्य कोणाला या ठिकाणी जायचं आहे अशा सर्वांसाठी ही जी बस सेवा आहे ही मोफत राहणार आहे. त्यामुळे आम्हालाही आनंद वाटत आहे की काही असो की आमचे आपल्या भारतीय जनता पार्टी पक्षाचे जे मंत्री आहेत चंद्रकांत दादा पाटील यांनी बाजूच्या भागामध्ये सुद्धा ही सुरू केली, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून अभिनंदन करेन. ही चांगली सुविधा या भागामध्ये जी सुविधा देण्यासाठी आम्ही PMPL कडे गेलो होतो की त्यांनी या भागातील नागरिकांना ही सुविधा दिली पाहिजे, पत्रव्यवहार सुद्धा केलेला होता, परंतु त्या ठिकाणी खरं तर PMPL ही बस सेवा सुरू न केल्यामुळे नागरिकांची गैरसोय होत होती आणि चंद्रकांत दादा पाटलांनी जशी कोथरूडमध्ये सुरू केली तीच बस ही संपूर्ण या भागातून जाऊन पुन्हा वनाजकडे जाणार आहे. त्यामुळे खरं तर पुन्हा त्यांचं मी अभिनंदन केलं की चांगली बस सेवा या ठिकाणी त्यांनी सुरू केली.